बाहेरचं. चला बोला, आतलं बाहेरचं घ्या. चला, आतलं बाहेरचं. आतलं बाहेरचं आहे. चला बोला, आतलं घ्या, बाहेरचं घ्या. चला बोला. लोक काय दिसना बा आता. दिवाळीमुळं काय आवरीत आहे का काय, काय कळा ना, पण धंदाच व्हाय ना बा. चला बोला, आतलं बाहेरचं घेणार का तुम्ही?
काय तुमच्या जवळ?
आमचं काय ना, आतलं बाहेरचं आहे.
काय?
आपलं बाहेर
हा.
म्हणजे काय?
कपडा.
मग चालेल, इकडे सावली द्या ना थोडं.
या या.
साड्या आहे का रे बाबा?
साड्या आहे, आतलं आहे, बाहेरचं आहे, तुम्हाला जे लागेल ते.
ये आम्हाला दिवाळीला साड्या घ्यायच्या.
अहो, दिवाळी खरेदी करायची आम्हाला.
हा का?
हा.
बसा बस.
भारी भारी पॅटर्न आहे ना?
एक बसा.
हा.
दाखवा ना आम्हाला.
हा, काय तिथं.
अय शांतता, ये इकडे.
बरं झालं दुकानात जायचं तर बरं झालं हा बाबा आला.
हा बाई, बरोबर आहे.
हा हा ना.
मला ना चार पाच घ्यायच्या एक.
मला घ्यायचे बाई दोन.
एक तर माझी सासू एवढी कुटकुट करते ना, मला काहीच घेऊन नाही देत.
हा ना. बाई मा सासू तशीच आहे, काय सांगत नाही.
हा, तुम्ही असं घर पोहोच आता.
हा, फिरता तो धंदा आहे मला.
हा का?
हा.
कसं आहे भाऊ?
आतलं बाहेरचं. हम्म. या.
ये असं का? मग असं सांगा ना तुम्ही.
घ्या.
म्हणजे
ब्लाऊजही आहे
हा.
आहे का?
हे डायरेक्ट रेडीमेड शिव ना.
नाही, शिवून आणतो आम्ही.
ये आमच्या मापावर बसेल काही?
जरा ही साडी.
बाई, साडी तर घडे नाही झाली.
उचकून दाखव.
अहो, गिरायकात लय उचकावले ना.
हा का?
हा.
मग तुम्ही तसेच कोंबल्या का परत?
हा, मग त्याला काय करणार आता?
हे कलर छान आहे पण.
ये बा,
होय, डिझाईन पण पाहा किती भारी ना.
हा हे ही तर एकदम मस्त आहे.
ये बा इकडे पा.
होय, ही तर लयच भारी.
हा.
बांधण्याची आहे का बांधण्याच्या?
हा.
बांधणीचे आता संपले त्या.
चुनरी.
चेंडू नाही.
चुनरी नाही हो, चुनरी.
चेंडू नाही रे.
अरे वा,
स्वेटर आहे का?
हा.
हा, स्वेटर आमच्या त्यांना घ्यायचं होतं हो.
हे घ्या ना. मग
मानावर स्वेटर घेता.
अंडरपॅन्ट आहे.
हा का?
हा.
नाही नाही, अंडरपॅन्ट नको बाबा आम्हाला.
बरे ये साडे
साड्यांचं दुसरं पॅटर्न दाखवा ना अजून.
नाही, आता तेवढंच राहिले शॅम्पल.
ते नवीन पॅटर्न आले ते आहे का?
नाही नाही, ये बाय.
नाही का? ए
टावेली पण आहे.
टॉवेल पण पा.
टावेल पण आहे. हे टावेल चांगली आहे हो.
काय काय आहे तुमच्याकडे असं?
तुम्ही म्हणशाल तसं.
हा का?
ए बाबा, टावेल केवढ्याला हा?
टॉवेल काय नाही, 150 रुपयाला.
150.
150.
80 रुपयाला दे ना.
बाई, ये बा, कसं बोन नाही वय. एवढं उन्हात तानात हिंडावं लागत आहे.
अहो, 150चा जमाना गेला आता.
हा, मग 80.
80-80 रुपये टावेल येऊ राहिले.
बरं, असं करा, 120 द्या.
हा, नाही हो, 100.
चला, करा करा बोनी करा.
120.
या बाय, आम्ही एवढे कपडे तोय घेऊ पण भाव योग्य लाव बाबा, आहे का नाही?
120 करा. बरं, या बा.
हा,
हा, आम्ही सासूर वासनी हे दिवाळीचा आवराय
बरं, 100 लाख. अहो.
आम्ही सासूला नवऱ्याला चोरून घेऊन राहिल, काय सांगा तुम्हाला.
काढले. हा
हा का?
हा
हा.
बरं, साड्या किती घ्यायच्या आहे?
साड्या तिला दोन घ्यायचे आणि मला दोन घ्यायचे
हा,
ब्लाऊज घेणार ना?
आणि मी हा टावेल घेते बरं.
हे रेडीमेड आहे का?
हा, घालून पा, घालून पा तुम्ही.
हे मस्त आहे ग. कोणत्या साडीवर
येईल मला बसन आहे ना.
येईल येईल.
तुम्ही घालून पहा.
मला कोणत्या पण साडीवर मॅच.
नाही आलं तर परत घेऊ आपण.
हा का?
हा, दोघे घालून पहा.
कोणत्या साडी वर?
बर.
राणी कलर आहे, मस्त आहे.
हा
मस्त आहे का
कोणत्या
छान.
साडी?
साडी वर?
होय येईल मला.
साडी मॅचिंग आहे बघ. तेव्हा मॅच आहे बघ.
हा येत.
याच्यावर आहे का?
ह्याच्यावर मॅचिंग होते हा.
हा. घाला तुम्ही घाला.
अहो लय भारी. नाही घातलं ना.
अहो घालून दाखवा.
हा. अहो, हे काय नाही आलं, हे काय नाही इथं आलं म्हणजे इकडं आलं ते.
घालून दाख. पूर्ण बटन लावून पहा ना पीठ.
अहो त्या बटन आम्ही घरात लावून पाहू ना, इडा काला.
हे तुला पाहिजे मग आपल्या दोघीला मॅचिंग.
मग तू घालून पाय.
हा नाही नाही मी ए बाबा मी घाली ना.
तुम्ही घालून पहा. अहो घालून पहा.
म्हणजे अहो ते घाल राहिले ना, तुम्ही काय बोल राहिले असं?
अहो घालून तू पहा. मग त्याला तेच म्हणजे तुम्हाला येतो पहा ना.
अजून काय काय पाहू?
अहो घरी घाल अजून दाखव बाबा काय काय.
ओ हात नका लावू.
हा, पाहू द्या ना आतलं बाहेर.
या तुम्हाला दाखवतो एकदम.
ते काय अंडर पॅन्ट पण आहे का?
हा या.
हो सांग कोणतं आहे हे पॅटर्न?
कोणत्या कंपनी?
पेट चांगला VIP.
नाही पिंक.
हो बाई धरा.
ए बाबा झटकू नको का बस.
आता जर रुपये बघ पाय कशी.
कोण? ए
घ्या ना.
कोणाची काय ना हातात धर म्हणजे काय?
कोणाची म्हणजे? अहो नवा कंपनीचा माल आहे, VIP कंपनीचा आहे.
तुम्ही ती नवीन
तो तो नवऱ्याला घे बाई, मा
मग त्याच
धरा.
नवऱ्याला हाय.
मानावर अंडर पॅन्ट कुठं घालते? पट्टा पट्ट्याचे घालतो
अहो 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 नवरा नाही घातले तुम्ही घाला.
म्हणजे येडे का तुम्ही?
अंडरपॅन्ट. काय त्याला काय होते धरा.
माणसाच्या बाहेर सारखंच का?
ए बाबा दुसरे काय दाखव अजून, ती अंडरपॅन्ट दे ठेवून मरत.
अंडरपॅन्ट नाही लागत का?
नका नका, दुसरं दाखव काय तो अजून.
ते तू वल्ली गेली दिसल बाबा, तो आज दाखवतो काय मला? हा
हे अगो खाली लय मस्त मस्त साड्या आहे बाय. हे बाबा
ते आतलं बाहेरचं दाखव बाबा, हे नको दाखव दुसरं काही.
आतलं बाहेरचं तेवढंच राहिलं होतं का शिल्लक.
हा का?
हा
हम्म. ये घ्या, बनेल घ्या. ये.
बनी
कुठून कोरून काढून आला बाई बाबा असं?
ए सगळंच ठेवलंय याने.
धरा.
मग का तुम्ही कोणाची वाळू घालेल तर नाही आणि जमा करून मग
पा कसं काय? अहो वाळत कोणीच लोक मारायचे मला.
हे काय असं मला ते नवीन ते एका दिसा ना याला ना चांगलं धरून बादाडाव का नाही या माणसाला?
मग हा ना बाई, हा कुठं कोणाच्या असतील आणि भरून.
म्हणजे
मग
ए बाबा आमच्या नाव हा घ्यायचे ना मग.
तुम्हाला घ्यायचंय का? मग तुम्ही काय असं बोलून राहिले? माग जो माल आहे तो घ्या.
काय
हा हा.
हे का माल आहे का ह्यो? मला तर असं वाटेल तू चालते चालते दुरून ओढितो कोणाच तरी.
मला आहे ना,
पाण्याची बॉटल देऊ का?
मला फक्त साड्या आवडल्या, बाकी काहीच नाही आवडलं.
पाणी बॉटल देऊ का?
ए बाबा या दोन साड्या नाही नाही आमच्या कमस बॉटली बस गप.
तुमच्या पोराला शाळेत जायला.
एवढे एवढे बॅगेत काय काय ठेवतो बाबा तू?
या दोन साड्या.
हा माग सगळंच राहत.
आणि त्याच्यात काय अजून?
त्यात वेगळं, त्याच्यात नका पोकळी.
ते माणसाचं आहे का? माणसाचं काय आहे?
माणसं हेच असेल अंडरपॅन्ट, दुसरं काय लागेल?
हा का?
काही गोळ्या औषध आहे, काही मंडोळे आहे.
हा बघ सगळं ठेवतो.
हा मंडोळे घ्यायच्या तुम्हाला? तुमचं लग्न होईल का?
हा
हा दोघीचे व्हायले.
नसेल होईल तर लावा.
नाही नाही व्हायले.
अरे बाबा आम्हाला चार चार पोरं आहे.
चार चार नवरे
पोरं पोरं
पोरं पोरं
पोरं, मी म्हणलं चार चार नवरे.
हा चार चार पोरं आहे.
पोरं हे काही बोलत बाय बाबा.
साड्या घे फक्त या दोन. या बाय हा कलर तुला आवडला.
हा हे साडी
शर्ट शर्ट घ्यायचा का?
नको नको.
शर्ट पण आहे काय?
तुम्हाला कामात घालायला.
हा ते कामातले लागत होते पाहिजे तुला ना, तू नाही म्हणे फार.
हा घ्या. काय नाही 20 रुपयाला.
हा 20 ला आहे का?
हा बस 20 ला.
मग 10 ला देतो का?
पहा आता.
हा, 20 ला म्हणलं मग निम्मे काय?
अहो काही लाज वाटू द्या.
हा ए बाबा लाज काढितो काय
हा
मला सांगा
आमची?
मग 20 रुपयाला काही वडा वडा तर येतो का?
अहो, कोणत्या वस्तूची किंमत होणारच आहे ना. तुम्ही जर 20 सांगितलं आम्ही 10 म्हणणारच आहे.
काय हा मग द्या 50 रुपये मग.
कस काय?
हे धर 10 रुपये घे घेतला.
हा तुमचं काढा बरं तो.
10 मध्ये देऊ.
काय?
हा घालू पा, कटोरी ब्लाऊज पा.
हे बाबा गबस.
नाही घालू पा, तो काढा ना.
कोणता ब्लाऊज आहे?
कटोरी.
आम्हाला हे नाही लागत.
अहो कटोरी ब्लाऊज आहे.
अहो आम्ही फॅन्सी घालतो.
अहो फॅन्सी.
अहो तुम्ही कटोरी घालू पा.
अरे बाबा पण आम्हाला कटोरी नकोय ना.
आम्ही प्रिन्स कट घालतो.
अहो याच्यात तुम्ही भारी दिसाल.
अच्छा बाहेर दिसत
तुम्ही घालू पा, तो काढा.
हा मग काय इकडं काढू का बाबा?
येतो.
अहो अहो त्याला काय होतंय, काढा.
ब्लाऊज भारी आहे ग पण.
हा कटोरी ब्लाऊज हे घाला.
बाबा तुम्ही फक्त डिझाईन सांगत जा, हे काढा आणि ते घाला, असं कुठं चालतं का?
खरंच माग. हा
म्हणजे अहो अहो मापात नाही आल्या, परत तुम्ही मला माहिती.
काय बोल राहील मग तुम्ही? तिला बेकार आहे बरं का, अहो मी इथं म्हणून सोड राहील तुम्हाला.
हा का बरं ते बरं ती बेकार तुम्ही घाला जरा.
हा.
म्हणजे
जरा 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 जरा
आता माझ्याकडं का
ए बाबा रस्त्यावर घालायला होतो का आम्हाला?
जरा तो तो काढा ना घाला.
काय करू? कोणता काढू?
तो काढा ना अंगातला.
येड झाला काय माणूस?
मग
काय लाज वाटते तुम्हाला?
अरे बाबा आम्ही घरी घालू ना, पण इकडं काला घालायला होतो आम्हाला?
फक्त भाव सांग कितीला आहे.
बरं भाऊ आहे ना 250 रुपयाला बसेल.
हा भाव सांग. हा बापरे 250 रुपयाला.
हा आता 150 150 घेतलं बाया ना.
हा ते जा तिकडे बाहेर. पण साड्या
ही काय ना, आम्ही काय घेऊन चाललो का?
अय बाबा
किती वस्तू घेते तुम्ही? शर्ट साडी
ये बा शर्ट घातला,
हा ये टावेलच आहे फक्त.
तुमच्या काय काय बाई? याच्यात काय ठेवेल?
ही साडी तिला घ्यायची.
कुठं काय आहे बाबा?
ते अंडरपॅन्ट कुठे मावली?
हा आता
ए बाबा तिकडे ठेव हात तो. कुठं अंडर पॅन्ट?
तो तो मग माझ्या अंडरपॅन्ट कुठे
हो पागल झाले काय? तुम्हीच घेतली होती ना.
ए बाबा तू अंडर पॅन्ट तर त्याच्यात ठेवली ना.
कुठे?
या काय या पिशीत ठेवली ना तू अंडर.
काय आता
या काय धर.
हा आहे आहे.
आहे ना,
मला वाटतं तुम्ही मारली का?
काही बोलतोय माणूस.
बरं आवरा टपक्यान आवरा पट.
म्हणजे आम्ही इथंच बसले तो घेतली का?
अहो बाई बोरी नाही, तुम्ही टाइमपास ना करू, काहीतरी खरेदी करा टपक्या.
ती ब्लाऊज 150 लावा.
हा
कोणता नाही हो नाही, तो कटोरी ब्लाऊज नाही, तेवढंच एकच राहील.
कटोरी म्हणजे असं काय त्याच्यात
हा मग
किती किती पीस होते असे?
काय बी.
बाय आवडीने का 16 होते, 15 गेले हो.
एवढे गेले. जाऊ दे हा घेऊन टाकू आपण.
हा एक ह्याच्यात बाई मॅचिंग पण होईल.
हा हा मॅचिंग.
या साडी तुम्हाला लय मॅच होईल मग बरं का हो.
हा
तुम्ही जा तो काढा ना घाला जरा.
काय माणूस आहे
परत तिकडेच आला.
या
अहो आम्ही घालतो ना पण घरी गेल्यावर. सोडा तुम्ही.
बर
ए बाय याचे 50 रुपये दे फक्त.
हा?
नाही नाही 250 आहे ना, 200 मिळेल तुम्हाला.
अरे बा मी हा ये कटोरी ब्लाऊज आणि हे घेतले फक्त.
टावेल का?
हा टावेल.
टावेलचे 150 आणि 200, 350 रुपये द्या.
नाही नाही टावेलचे 100 आणि याचे 50.
तुम्ही जर माझ्या कटोरी ब्लाऊज घातला असता ना, म्हणजे मला कळलं असं बाईला आला बा तो व्यवस्थित.
हा मग येऊ नाही का?
त्यात मी पैसे आहे की कमी केले असते माहिती का?
काय आला
हा का मग इडं घातलं
माझ्यासमोर घातला असतं तर. हा
तुम्हाला असं काही वाटत नाही बोलायचं?
कसं काय?
आम्ही बाय माणसं आहे, तुम्ही माणूस आहे.
अहो हा पण माझा धंदाच तोय बाहेर, मी काय करू?
मग तुम्ही बायला असे ब्लाऊज घालून दाखवता
हा मग आता या 15 बाहेर घातला कटोरी ब्लाऊज तरी माझ्या समोरच बदलला नाही घालता येईल तर मी घालून दिला.
ब्लाऊज?
ब्लाऊज.
हा आणि मग
काय बोललो तुम्ही माणूस? हा बा आमच्या माणसाने जर ऐकलं ना काठी घेऊनच येते इकडं.
काय
ते झोपेले. ए बाबा उठ इडून दे उचकून या बाबाला मरतो
काही बोलतो आपला,
म्हणजे
तिकडं.
तुला धंदा करायच नाही का?
आणि मग
आमचे नवरे झोपेले घरात, तो आवाज ऐकला का बाय?
मग त्याला काय उठी द्या.
मग
मग असं जर म्हणलं इथं ब्लाऊज काढ नाही तर घालते ते बाबा येईन ना पळत तिकडून.
पण आता तुम्हाला घ्यायचं आहे ना, मग तुम्हाला बदलून घालावंच लागेल ना.
हा तो येईल ना.
काय बोलत त्याने जर ऐकलं ना मग दांडच काढतील बाहेर.
हा
हा का?
हा असे वाजितील ना मग.
हा
एवढे दांडे मोठे त्यांचे
लय दांडा मोठा आमच्या तिथं.
आणि तो कामच काढतील मग.
त्या दांड्यानं.
हा
हा तुला इडून चालतच नाही येणार हा.
म्हणजे पळायची म्हणजे आल होतील ना.
हा
तू उठ आता.
मग जाऊ का मग मी?
पहिलं कुठं ही साडी दे इकडं.
हा, दे इकडं.
कायचे पैसे कायचं काय?
काय?
हा पळ
हो.
ए बाबा, निघ इडून.
हो.
ए बाबा,
असं नका करू.
पळ.
असं काय करतोय येड्यासारखा? ए बाई, दे.
काय ते येडा झाला काय माणूस?
ए दे ग या बाबाला, दे त्याची बॅग.
हो, बाहेर तिथे ना.
नाही नाही.
हो, तुम्ही घ्या ना.
हा.
हो.
काय मी बाबा किती.
हो. हो.
ए, ए, पळ.
माय कपडे.
कायचं काय?
मग माय कपडे चोरून पळायचं काय? माल कटर ब्लाऊज आहे.
चोरले नाही आम्ही. तू इथं आला होता, आम्ही तुला बोलायला नव्हतो.
माल कटर ब्लाऊज आहे.
आम्ही तुला बोलायला नव्हतो आलो.
ए बाय, दे कटर ब्लाऊज आहे.
अहो, आम्ही घेऊन राहिलो ना, तुम्हाला पैसे देतो, सोडा इकडे द्या.
मग तुम्ही काय घेऊन पळत सुटला?
मग कुठं घेऊन पळत आहे? काही येडावानी करते हा
हा.
ए, ए, चल.
बाबा.
दे.
ए, पळ पळ.
ए, ए बाबा, ए बाई, पाय का हा कसा करतोय?
दे. दे.
तू चाल, तू चाल माझ्या संग.
दे. दे ना.
पण काय तमाशा येडच दिसते
ए बाबा, काय येडा झाला काय?
काय रे?
हा?
नाही.
ओय. अच्छा. ओय बाई, ओय.